नमो नमः. मी शर्वरी अनंत शास्त्री, संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित पंचमभव्य राज्यस्तरीय खुली संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी पंचम गटातून सहभाग नोंदवलेला आहे. माझा विषय आहे कलीचे स्थान. भागवतातील प्रथम स्कंधातील सतराव्या अध्यायामध्ये कलीच्या स्थानाविषयी सांगितलेलं आहे. पांडव जेव्हा वानप्रस्थाश्रमासाठी निघतात तेव्हा परीक्षित राजा सिंहासनावर बसतो. परीक्षित राजा अगदी न्यायाने राज्य करतो. त्याला जेव्हा कळते की आपल्या राज्यामध्ये कली शिरलेला आहे तेव्हा तो त्याला मारण्यासाठी निघतो. तो वनांमध्ये, गावांमध्ये त्याला खूप शोधतो, पण कली त्याला सापडत नाही. मार्गामध्ये त्याला एक बैल व एक गाय दिसते. ज्या बैलाचे तीन पाय तुटलेले व तो एका पायावर उभा असतो. गाय ही क्षीण दुर्बल झालेली असते. तो विनम्रतेने त्यांची चौकशी करण्यासाठी जातो. संवादाअंती त्याला हे कळतं की हा बैल साक्षात धर्म आहे, जो तप, पवित्रता, दया आणि सत्य या चार पायांवर उभा असतो आणि आता फक्त सत्यच राहिलेलं आहे. आणि ती गाय म्हणजे पृथ्वी असते, जी की क्षीण व दुर्बल झालेली असते. त्यांच्याकडे तो कलीच्या स्थानाची चौकशी करतो. तिथून तो निघतो. त्या परीक्षित राजाला कली हा अर्भकाच्या रूपात सापडतो. त्याला मारण्यासाठी तो तलवार काढतो. त्याचं ते उग्र यमरूप पाहून कली भयभीत होतो. अंगावरची सर्व वस्त्र काढून फेकतो आणि परीक्षित राजाच्या शरण शरणागत जातो. क्षमाशील परीक्षित राजा त्याला ब्रह्मांड सोडून जा, मी तुला प्राणदान देईन असं म्हणतो. पण कली म्हणतो की नियतीने मला पृथ्वीवर राहण्याचाच आदेश दिलेला आहे, त्यामुळे तू असे स्थान सांग, मी त्याच स्थानावर राहीन आणि एक कणभरही हलणार नाही. त्यावर परीक्षित राजा त्याला स्थान देतो. त्यातील पहिला श्लोक म्हणजे अभ्यर्थितस्तदा तस्मै स्थानानि कलये ददौ द्यूतं पानं स्त्रियः सूनो यत्राधर्मश्चतुर्विधः. म्हणजे शरण आलेल्या कलीला परीक्षित राजा स्थान देतो, जिथे द्यूत, मद्यपान, स्त्रीसंग आणि हिंसा म्हणजेच असत्य, मद, आसक्ती आणि निर्दयता येते तिथे कली राहा कलीचा वास असणार. पण कलीचं यात समाधान होत नाही. त्यासाठीच दुसरा श्लोक, पुनश्च याचमानाय जातरूपमदात् प्रभुः ततो नृतं मदं कामं रजो वैरंच पंचमम. म्हणजेच तो या चार स्थानांनी त्याचं समाधान होत नाही, म्हणून पुन्हा एकदा तो एक स्थान मागतो. त्यावर परीक्षित राजा त्याला सुवर्ण हे स्थान देतो, जिथे की रजोगुणाची जास्त प्रवृत्ती असते, म्हणजे जिथे की असत्य, मद, आसक्ती, त्यानंतर निर्दयता, हिंसपणा आणि सुवर्ण म्हणजे जिथे रजोगुण जास्त असेल तिथे कलीचं स्थान असेल. अशा ठिकाणी जिथे कली आहे तिथे भांडणं, वादविवाद, द्वेष, मत्सर हा उत्पन्न होतो. त्यामुळे ज्या लोकांना भांडणं टाळायची असतील आणि आपल्या जीवनामध्ये यश संपन्न करायचं असेल त्या लोकांनी ही पाच स्थानं टाळावीत. धन्यवाद.